श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी म्हणून माता अन्नपूर्णेची पूजा केली जाते. यामुळे अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती किंवा त्यांचे चित्र ठेवले जाते, ज्यामुळे वाढलेल्या भिक्षान्नामुळे स्वतः शिव आणि त्यांचा विश्वसंसार तृप्त होतो, परिपूर्ण होतो. अशी ती आदिशक्ती अन्नपूर्णा या नावाने प्रसिद्ध झाली. हिंदू धर्मात प्रत्येक गोष्टीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. अशातच माता अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला ही जयंती साजरी केली जाते. ही तिथी माता पार्वती म्हणून साजरी केली जाते. असे मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा निर्माण झाला, तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला होता. यावर्षी ही अन्नपूर्णा जयंती कधी आहे, त्याचप्रमाणे आपण काय काय सेवा करायची आहे, हे सर्व काही आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. अधिक वेळ न घेता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच माता लक्ष्मी माते की जय असेही लिहायला विसरू नका. तर अधिक वेळ न घेता आपण जाणून घेऊया की यावर्षी अन्नपूर्णा जयंती पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी येत आहे. या दिवशी माता अन्नपूर्णेची मनोभावे पूजा केल्याने घरात कधीही अन्न, पाणी आणि पैशाची कमतरता भासत नाही, तुटवडा भासत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या घरात जाते ते घर नेहमी धनधान्याने भरून राहते. धनधान्याची संपन्नता त्या घरामध्ये व्हावी, त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. मात्र घरात सुख आणि समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये कसा ठेवावा? अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवावी की गव्हामध्ये ठेवावी? तांदळामध्ये ठेवली असेल तर ते तांदूळ कधी बदलावे? अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी कधी करावी? जर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीची स्थापना कशी करावी? अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर घरात असेल तर कोणत्या चुका करू नयेत? आपण फक्त घरामध्ये मूर्ती ठेवून भागत नाही, आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद जर राहावा असे तुम्हाला वाटत असेल तर काही चुका आपण चुकूनही करू नयेत. अशी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक, अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधी खरेदी करावी आणि त्याची स्थापना कशी करावी? तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची जयंती साजरी केली जाते. या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय तुम्ही एखादा मंगळवारी किंवा शुक्रवारी देखील अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करू शकता. दोन, मूर्ती कोणत्या धातूची खरेदी करावी? तर मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची खरेदी करू शकता. चांदीची किंवा पितळेची किंवा पंचधातूची मूर्ती देखील तुम्ही खरेदी करू शकता. तर मूर्ती खरेदी करून आणल्यानंतर आपण त्यांची स्थापना कशी करावी? मूर्ती खरेदी करून आणल्यानंतर मूर्तीला प्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालावा, नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा. एखाद्या पाटावर किंवा एखाद्या चौरंगावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती विधी व पूजा करून स्थापन करावी व नंतर ही मूर्ती तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. धूप, दीप, अगरबत्ती लावून ओवाळावे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन ने स्थापना नेहमी तांदळामध्ये करावी. अन्नपूर्णा मातेच्या मूर्ती जेव्हा तुम्ही खरेदी कराल तेव्हा तांब्याची किंवा पितळेची प्लेट देखील खरेदी करावी, कारण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळामध्ये स्थापित करावी, कारण तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करणे खूप शुभ मानले जाते. कारण तांदळाचा रंग पांढरा असतो आणि पांढऱ्या रंगाचा संबंध हा शुक्र ग्रहाशी असतो. त्यामुळे तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली तर नक्कीच त्याचे शुभ फळ आणि परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. आपले ग्रहदोष देखील यामुळे दूर होतात आणि घरामध्ये धनधान्याचीही बरकत होते. तीन, तांदळामध्ये मूर्ती ठेवत असताना कोणत्या चुका करू नयेत? मूर्ती तांदळामध्ये ठेवत असताना तांदूळ हे अखंड असावेत.
तांदूळ हे कुठेही तुटलेले किंवा खंडित असू नयेत. तसेच अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते त्या पळीमध्ये देखील तांदळाचे दोन चार दाणे नक्की ठेवावी. ती पळी कधीही रिकामी ठेवू नये. पळी रिकामी ठेवली तर घरामध्ये दोष लागू शकतात. घरामध्ये सुख, शांती, समाधान नाहीसे झाले असे वाटत असेल तर नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या घरामध्ये स्थापित करावी. अन्नपूर्णा मातेची दररोज पूजा करावी. रोज देवघरातील सर्व देवांची पूजा करता त्याप्रमाणेच अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करावी. चार, पौर्णिमेला आणि मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेची मूर मातेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे, धान्य अर्पण करावे. कुंकू कुंकुमार्चन कसे करावे? तर कुंकुमार्चन हे खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा यंत्रा श्रीयंत्रावर किंवा अन्नपूर्णा मातेवर कुंकुमार्चन केल्याने नक्कीच तुम्हाला त्याचे परिणाम दिसून येतील. कुंकुमार्चन कसे करावे? तर कुंकू आपल्या बोटांच्या चिमटीमध्ये कुंकू घेऊन मूर्तीच्या खालीपासून डोक्यापर्यंत कुंकू अर्पण करावे. या विधीस कुंकुमार्चन असे म्हणतात. तर अंगठा, अनामिका या बोटांचा वापर करून कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करतेवेळी पुढील मंत्राचा उच्चार करावा. अन्नपूर्णा सदापूर्ण शंकर प्राण वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध भिक्षा देही च पार्वती. या मंत्राचा जप करावा. पुन्हा सांगते, अन्नपूर्ण सदापूर्ण शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध भिक्षा देही च पार्वती. अन्नपूर्णा सदापूर्णा शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध भिक्षा देही च पार्वती या मंत्राचा जप करावा. किंवा ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला त्या मूर्तीवरती किंवा जे तुमच्याकडे फोटो असेल त्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. आता पुढे आपण पाहूया, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती थोडे थोडे धान्य अर्पण करावे. हे धान्य मातेच्या खांद्यापर्यंत येईल इतकं धान्य अर्पण करावे. धान्य अर्पण कधी करावे? तर मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला तुम्ही धान्य अर्पण करू शकता. शिवामोठ आपण जशी शिवामोठ वाहतो तसेच आपण धान्य मूर्तीवरती अर्पण करावे. या विधीमुळे माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहतो. घरामध्ये अन्नपूर्णा मातेची सेवा घडणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तसंच आपल्यावरती माता अन्नपूर्णा प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देते. अन्नपूर्णा मातेचे खरे स्थान हे आपले स्वयंपाकघर असतं. त्यामुळे प्रत्येक महिलेने आपल्या स्वयंपाकघर हे स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवावे, कारण अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला आपल्या स्वयंपाकघरातूनच मिळतो. आपलं घर धन धान्याने भरून राहील. प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला स्वयंपाकघराची संपूर्ण स्वच्छता करून स्वयंपाकघराच्या भिंतीवरती ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक नक्की बनवावे.
गॅस, शेगडी आणि स्वस्तिकाची पूजा नक्की करावी. हळदी कुंकू हळदी कुंकू, फूल, अक्षदा वाहून पूजा करावी. मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा एखाद्या पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेला समर्पित एक दिवा आपल्या स्वयंपाकघरात अवश्य लावावा. अन्नपूर्णा मातेला ज्या तांदळामध्ये आपण ठेवले आहे तर ते तांदूळ आपण कधी बदलावे? तर मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही हे तांदूळ बदलू शकता. हे तांदूळ बदलत असताना त्यातील थोडेसे तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालावे आणि थोडेसे तांदूळ घरातील तांदळामध्ये मिक्स करावे. असे केल्याने घर घरामध्ये भरभराट होते. हे तांदूळ तुम्ही गाईलाही खाऊ घालू शकता किंवा त्या तांदळाचा भात बनवून गाईला तुम्ही खाऊ घालू शकता. परंतु हे तांदूळ वाया जाणार नाही याची देखील काळजी घ्यावी. कुंकुमार्चनामुळे तांदूळ खराब झाले असतील तर तुम्ही हे तांदूळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा निर्माल्यामध्येही टाकू शकता. सात. मूर्ती कुठे ठेवावी? अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी शिवलिंगा शेजारी ठेवावी, कारण अन्नपूर्णा माता ही भगवान शिवांची पत्नी माता पार्वतीचा अवतार आहे. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही शिवलिंगा शेजारीच असावी. शिवलिंगाच्या डाव्या बाजूस आणि आपल्या उजव्या बाजूस ही मूर्ती ठेवावी. असे केल्याने अन्नपूर्णा मातेची आपल्या घरावर अखंड कृपा राहते आणि घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नांदते. तसेच माता लक्ष्मीचीही कृपा देखील आपल्या घरावर नेहमी राहते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड नांदते. घरी आलेल्या अतिथीचा छान आदरपूर्वक सन्मान करावा. असे केल्याने देखील माता अन्नपूर्णेचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावरती सदैव राहतो आणि माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरामध्ये स्थिर रूपाने वास्तव्य करते. निश्चित तुम्हाला सांगितलेली माहिती आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये अवश्य सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी ऋतू रुजू, माता अन्नपूर्णेचरणी रुजू, माता लक्ष्मीचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.